हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं तर सांगते, आंघोळ केली बरं का मी, नाही तर परत माणसाला की आंघोळ केली नाही, आंघोळ करून बसले मी. लय थंड वाजते भाऊ बहिणी इकडं, मैदाळा गारठा आहे, पाऊस चालू आहे सारखा. लय माझ्या भाऊ बहिणींना काय भाऊ बहिणी आहे का माझ्या, म्हणजे आमच्या आंघोळीचा एवढा मोठा प्रश्न पडतोय का नाही, एवढा मोठा प्रश्न पडतोय बाबा, काय सांगायचं आणि काय नाही. काय म्हणजे काय काय म्हणजे काय म्हणजे माहिती आहे का, हे बाबा ह्यांनी आंघोळ नाही केल्यावर ह्यांना वास येतो का नाही स्वतःचा. आता एक ताई एक दादा आहे, काय माहिती त्यांचं कमेंट काय आले माहिती आहे का, ह्यांनी आंघोळ नाही केल्यानंतर ना काल पावसात भिजली होती ना, असं कुमट का कवट वास कसला तरी वास,
नाही, आंघोळ केली, आंघोळ केली आहे.
कवट का काहीतरी वास यांच्या येत नाही का?
नाही ना, पण आमचं गाव पाण्याचं आहे, त्यामुळे आम्हाला भरपूर पाणी आहे.
काय भावा बहिणीला मला भावा बहिणीला तुम्हाला आवडच आहे का नाही?
आंघोळ केली बाबा.
वास नाही येत आमचा, आम्ही परफ्यूम वापरतो, सेंट मारत असतो सेंट, त्यामुळे वास येत नाही.
अगं दोन
आम्ही आता काय यांचं म्हणणं आहे का नाही, योगी नुसती बोलबच्चनच करते, कामच करत नाही, तर मी काय काम करत, मी इकडची तिकडं तिकडची इकडे फिरते ना, तर मी इकडची तिकडं तिकडची इकडेच फिरते, मी काही काम करत मी करते का नाही माझी मला माहिती.
मला कापड
तर जाऊ द्या, बोलणार आहे असं भाऊ बहिणींना. होय या इकडे मग घडीवर तुझं नाही सुद्धा हसते आहे.
हो केली बाबा बहिणी, आंघोळ केली सकाळीच, आंघोळ सकाळी झाली, आंघोळ सकाळी झाली,
<laughs> नाही केले, नाही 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 केले, आंघोळ नाही केले.
आंघोळ सकाळी झाली बरं का. आंघोळ करून सकाळी फ्रेश झालं.
आता मी उशिरा आंघोळ करण्याचं कारण एकच आहे बरं का, कपडे भांडे हे ते करावं लागतं, भरपूर असे भांडे असतात, कपडे असतात, मोटर चालू केल्यानंतर ना पूर्ण असं वल्ली कपडे होते सगळे, त्यामुळे मग आपलं सगळं काम झाल्यानंतर मी आंघोळ करत असते.
पाऊस इकडे चालू आहे बरं का आपल्यापेक्षा, म्हणजे इतके वर्ष.
आता पाऊस कंटिन्यू दुपारनं लय जास्त पाऊस आला ना, त्यामुळे मग ये राणी. तर आज पिऊचा बर्थडे भाऊ बहिणींना, पिऊला सगळ्या भाऊ बहीण ए माहेर इकडे
त्यांच्या बोल
तुमचा बड्डे आज,
शिवन्या इथं बसा, कुठं जाऊ नका. शिवना
आम्ही हाय बाहेर.
असे वडत चालायला.
बड्डे पिऊचा.
आज पियाचा बर्थडे बरं का भाऊ बहिणींना. तर तुम्हाला सांगते, माझ्या सगळ्या जी भाऊ बहीण आहे त्यांनी पियाला विश केलं, तर त्याबद्दल धन्यवाद बरं का भाऊ बहिणींना.
धन्यवाद.
आता काय भाऊ बहिणीचं असं म्हणणं आहे की पिया घरीच असते, पियाला काय होतं स्वयंपाक हे करायला, मम्मीला तर कशी मदत करू लागते असं म्हणणं आहे बरं का. आपण कधी लेकरांची आशाच केली नाही की त्यांनी काम करावे ते म्हणून. विषय काय माहिती आहे का, त्याचं दहावीचं वर्ष आहे आणि दहावीचं वर्ष असल्यानंतर त्याला भरपूर असा अभ्यास असतो भाऊ बहिणी. दहावीच्या मुलांना किती अभ्यास असतो हे आमच्या भाऊ बहिणीला माहितीच आहे, कारण की त्यांना थोडा अभ्यास नसतो, भरपूर असा अभ्यास असतो. आणि त्या त्या अभ्यास अभ्यासामधून डिस्टर्ब करायचा तर त्यांच्या पप्पांना तुम्हाला सांगते पियाच्या पूर्वाच्या जे तुमचं दाजी आहे त्या तुमच्या दाजींचं काय गोष्टी अशा घडल्यामुळं आहे ना, पुरी काय दोन दिवस झाले शाळेतच नाही, पण आता उद्या शाळेत जाते.
तिथे जाते शाळेत आता अभ्यास करावा लागतोय भरपूर दहावी.
विषय काय होतो माहिती आहे का, आता पिंकीनं काम करायचं म्हणलं की ती राजूने व्हिडिओ काढला किती दिसतं, मी माझं काम करायचं म्हणलं मी व्हिडिओ काढलेलं दिसतं. आता पोरं पोरं लेकरांचं काय नाही, त्यांनी काय ती बी काम करते त्या त्या पद्धतीनं, पण असलं तर कोणाला काम केलेलंच दिसत नाही म्हणल्यानंतर आता तुम्हाला काय सांगू, काम करते काम करते काम करते, नाही करत तर नाही करत. होय, तर त्यांच्या बोलण्यानं काय आपण काम करणार किंवा नाही करणार आहे का, असं आहे का काय?
काम करावं लागतं ना,
तुमच्या बोलण्यानं तुम्ही जर म्हणला की योगी काहीच करत नाही तर तुमच्या म्हणण्यानं असं होणार का मी कामच करत नाही, मी माझ्या पद्धतीनं करते जे मला करायचंय, बरोबर आहे ना?
काम करावं लागतं, काम चुकतंय का भाऊ बहिणी? काम करावं लागतं, काम सगळ्या काम करावं लागतं.
आंघोळीचा लय मोठा प्रश्न पडलेला असतो सगळ्यात. तर
आंघोळीचं
आंघोळीचा आंघोळ करत नाही ती, आंघोळ करत नाही काय बाय ज्ञान बाई, खरंच काय काय लयच ज्ञान आहे बाय भावा बहिणीला.
आंघोळ करावं लागते रोजची रोज.
म्हणजे आमचे काय भाऊ बहीण आहेत का त्यांना खरंच तुम्हाला सांगते एवढं त्यांच्या कमेंटमधूनच आपल्याला असं हे होतं बरं का, जाणवतो लय ज्ञान लय ज्ञान देतात बरं का खरंच लय. आम्ही ते ज्ञान नाही का थोडं घेण्याचा मी प्रयत्न करत असते खरंच सांगतो तुम्हाला भाऊ बहिणीला. काम केलं तर तुम्हाला काम केलं दिसत नाही. आता आंघोळीचा विषय तुम्हाला सांगते कसं आहे माहिती का, आंघोळ जे काय आहे ते तुम्हाला सांगितले ना, थोडे असं कपडे बदलून आम्ही व्हिडिओ कपडे कपडे बदलून व्हिडिओ काढणं पण परवडत नाही मला.
आंघोळ
आता काय भाऊ बहीण काय म्हणतात की आला व्हिडिओ पुरते कपडे तरी बदलत जा की, कपडे बदलून तरी व्हिडिओ काढत जा की, ती कपडे बदलून व्हिडिओ काढणं परवडत नाही मला.
हा ते परवडत भाऊ बहिणी.
डबल डबल कुठं कपड्याचं धुणं काढत बसावं, एक तर धुण्यानं भांडणं जीव चालला माझा.
आणि वाळत बी नाही ती कापड, ओली ओली कपडे घालायची का अंगात?
मग काय तर हा एकतर पाऊस एकतर पावसाचं हे असलं दिवस.
कपडे वाळत नाही ती तीन तीन चार चार दिवस कपडे वाळत नाही ती.
आणि वहिनी म्हणते, कोण आहे का?
जांभळ्या यायला लागल्या त्याला.
आंघोळ तर रोज आंघोळ तर रोज लागते करायला बाबा बहिणी.
झोप लागली तर झोप ना.
पाऊस तर रोज चालू आहे.
रोज आंघोळ. आता कपडे आता एखाद्या वेळेस लेडीजचं कसं गाऊन घातला म्हणजे ड्रेस घातलेला असेल आणि गाऊन परत संध्याकाळचं घातलं किंवा थोड्या वेळानं घातलं तर ड्रेस आपण ते दुसऱ्या दिवशी पण यूज करू शकतो, वापरू शकतो आपण.
पिया ती उचल सगळं काय. आणि अभ्यास नाही का तुला?
पण तरी बी काय असतं माहिती आहे का, आंघोळ केली नाही आंघोळ केली,
अभ्यास हा?
पहिले तिला दुसरं जायला
आंघोळ केली नाही आंघोळ केली, असं असतं. चला
काय सांगते का काय सांग अगं ही माणूस दोन लक्षात कोण पडली इथं.
पियाचा बड्डे होता आज तर भाऊ बहिणी तिला आता कसं दाजी दवाखान्यात आहे तर म्हणल्यानंतर काय बड्डे हे काय सेलिब्रेशन केलं नाही बरं का, किंवा केक ही आपण आणला होता. मायरो याकडे तिला झोपू दे मायरे, तिला डोळ्यात बोट जाईल. तर तुम्हाला सांगते काय सेलिब्रेशन केलं नव्हतं पियाचा बड्डे हे. मग पियाच्या मामाने परत राजू भाऊन तुम्हाला सांगते आणलं होतं केक तसलं बारकं बारके केक. कशा कशाच होता का
हं?
पाय पायनॅपल,
पा काय माहित मी नाव बिव नाही पण. हो की आणलं नाव आहे.
एक अननसचा होता अननस.
उद्या पप्पा यायच्या घरी.
हा उद्या दाजी येणार.
हसा जरा हसा.
एक अननसचा आणि एक चॉकलेटचा केक आणला होता ना ग, आहे ना.
हं.
तर तरी पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं हे म्हणजे पियाच्या बड्डेची पार्टी झाली बरं का, कशी झाली तुम्हाला सांगते. आता दाजी आपलं जे दाजी आहेत ते दवाखान्यात आहेत बरं का हॉस्पिटलमध्ये, पण राजून त्यातली त्यात बी त्याच्या परिस्थितीनुसार काय कमी केलं नाही असं म्हणा.
तसं नाही, तसं नाही बाबा, तसं ना. एक शेव आहे. शेव मी शेव आहे मी.
म्हणजे थोडीफार थोडक्यात ही झाली, थोडक्यात पार्टी झाली. आपलं बारकं बारकं केक असत ना, ती केक आणलं होतं, काय आणलं होतं वडापाव, वडापावची पार्टी होती हो पिया
हं.
मस्त पैकी.
आणि कपकेकचा बर्थडे केक.
कशाचा
कपकेक आणलेले त्याचा म्हणजे बर्थडे बी नाही केला, नुसता केक चारला तिला.
कप केक, कप केक म्हणतात का त्याला?
हा.
कप केक आणलं होतं बाबा, पुरे सांगते मला काय ते केक कळना कसं आहे ते. कप केक आणलं होतं आणि वडापाव आणलं होतं मस्त पैकी. पिया काय अभ्यास करते का? पियाची का उद्या परीक्षा आहे होय पिया, परीक्षा आहे का तुझी?
हं. हं, म्हणजे अं, ती हा.
चाचणी चाचणी आहे वाटतं पियाची चाचणी.
सराव असतो.
हा
सराव.
तुम्हाला सांगते ही अपूर्वा आपलं मायरो आहे ना, मायरो मायरो शिवण्यावर इतकी हे झाली का नाही गुलमिलली, तुम्हाला सांगते एवढी. त्या दोघींचं इतकं खेळणं सकाळपासून त्या दोघींचं खेळणं चाललंय सकाळपासून. जाग्यात बी दोघी
उद्या जायची ती शाळेत, मग बस एकटीच उद्या मार.
परत तुम्हाला सांगते खेळाय पण म्हणजे मस्त असं रमून गेले ते. तो का हाट हाट आता हाट हाट चालू झालं. झोका पण इरबळ खेळते ते दोघे, हाका मारून मारून जाऊ पाऊस आला तेव्हा. पावसात बी इकडं होते आहे ना का शाळेमध्ये.
मी त्यांना कोंडून ठेवलेले शेडमध्ये, लय धिंगाणा घालत होत्या, रागाने ठेवलं कोंडून.
तर बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही आणि लावणार पण नाही आम्ही. नाही आम्ही आंघोळ करत तर नाही आम्ही आंघोळ करत, तुम्हाला जसं दिसतंय तसं आहे आम्ही व्हिडिओ मध्ये. केलेली बी आंघोळ दिसतोय नाही केले म्हणजे कसं आहे माहिती का, आम्ही स्वतः आमच्या तोंडाला सांगतोय, तुमचं तर जाऊ देच. त्यात काय जाऊ एवढं जे काय आहे ते आहे. आणि कशाला कोण कुणाचा, मला असे पण एक ताई का दा ताई का दादा होतं काय माहिती, ती मला विचारत होती की कुणी चार पाच दिवस झाला आंघोळ केली तिच्या अंगात वास येत नाही का. आता काय
येतो म्हणावं, मी रोज तिला पुढ्यात घेऊन बसतो.
आता काय तिला जाऊन बसायचं काय बाई बोलते आणि सांगता यायचं नाही.
येतो म्हणा, तिचा नवरा दवाखान्यात आहे, त्याच्यामुळे ती मीच म्हणावं तिला पुढ्यात घेऊन झोपते. लय येतो म्हणा,
तेव्हा बसली आपल्या दोघात, तिने बी दवाखान्यात आल्यावर आंघोळ बिंघोळ केली. कुठे गेलं का बाबा? अरे लय टॅट फिरली आता रे. तर वासी यासारखं
लय येतो वास लय. सगळी जी आमच्या काय म्हणतात आमच्या जी तालुका जिल्ह्यात दुर्गंधी ती आहे ना, ती सगळी आमचीच पसरलेली आहे भाऊ. काय करायचं मग, गरीबाचा वासच येतो माणसाला.
आम्ही आंघोळ करत नाही म्हणून.
नाही स्वच्छ आतून स्वच्छ असलेला वरून आहे ना खराब दिसणाऱ्या माणसाचा वासच येतो माणसाला. आणि वरून जे स्वच्छ असतो आणि आतून जो गंध असतो त्याचा वास येत नाही. त्याचा वास फक्त देवाला येतो आतून गंध असलेला. आणि जो आतून स्वच्छ असतो ना त्याचा वास माणसाला येतो. त्याच्यामुळे हो काय एवढं विशेष वाटून काय घ्यायचं गरजच येत नाही. जी हाय ती हाय, नाही आंघोळ केली नाही केली, केली तर केली.
हा मग तेच की जे रिअल आहे तेच आपण सांगतोय. केली तर केली, नाही नाही केली, पण काय आता त्यांना एवढं विशेष वाटतंय मला काय कळा नाहीच.